नमस्कार मित्रांनो, ही आणली आहे आता नवीन टेराकोटा जाळीमधली आता डिझाईन आली आहे. आता कालच आली, कालच आता आपण तिथं दोनशे बॉक्स उतरवून घेतलेले आहेत. आता हो का, इथं इथं सगळे ठेवून घेतलेलं आहे इथं सगळे बॉक्स वगैरे. ते काल रात्री लई उशीर झाल्यामुळे व्हिडिओ बी नाही काढला, मोबाईल स्विच ऑफ होता म्हणून हे केलं. आता ते घेऊन आणले ते. आणि हो का, ही कशी बनते बघा, आता तुम्हाला दाखवतो का ही. बघा, ही अशी डिझाईन बनणार आहे आपली ती. आणि त्याच्यामध्ये अजून बदलल म्हणलं ना तरी बदल बी होऊ शकतो. ही बॉक्स असा जवळ करायचा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो कसं होणार. मग ते असे बी होऊ शकते. ह्याला तीन प्रकारची डिझाईन तयार होती ह्याची. हो का, ही आता ही आता दुसऱ्या प्रकारची, म्हणजे हे असं दुसऱ्या प्रकारमध्ये. तिसऱ्या प्रकारमध्ये कसं होतं बघा, ही असा काही असा असा म्हणलं तरी बॉक्स, म्हणजे तीन प्रकारमध्ये ही डिझाईन तयार होती. आता बाकीचे सगळे आहेत का नाही, ती एकच तयार होती. कशी फिरवून लावली तर ती एकसारखीच दिसते, पण ही ही आहे नाही, ही तीन प्रकारमध्ये भेटते. मध्ये दोन स्क्वेअर, चार स्क्वेअर बनलं तर चार स्क्वेअर येतात, दोन स्क्वेअर म्हणलं तर दोन स्क्वेअर येतात, दोन राऊंड येतात आणि चार राऊंड म्हणलं तरी चार राऊंड येतात. अशा प्रकारमध्ये ती ही तयार होते. आता ही नवीन प्रकारमधल्या काल आलेला स्टॉक आहे. ही आता आले तर आपल्या आता आपण डायरेक्ट आता दोनशे बॉक्स उतरवून घेतलेले आहेत ते काल. काल रात्री उशीर झाला आणि मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे मला व्हिडिओ काढता नाही आला. त्यामुळे आता म्हणलं आता सकाळ सकाळी आल्यावरती आपण हे व्हिडिओ काढू आणि टाकू. मित्रांनो, कशी वाटते डिझाईन तुम्हाला फक्त फर्स्ट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.